तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा लोचन दीपक पाटील. तर आपण वर्षभर वाट पाहत होतो, सण आलेला आहे म्हणजे आपला आगरी कोल्यांचा सण म्हणजे गोविंदा. तर गोकुल काल्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवारांना माझ्याकडून. तर आज आपण चाललो दहीहंडी खेळायसाठी. बाहेर गोविंदा आहेत आपले, थर लागणार तिकडे आठ थर साई एकविरा गोविंदा पथक वडाला. वर्ष तिसरा, त्या वर्षी आपल्याला आठ थर लावायचे आहेत. पहिले जाऊन कुठे तरी बघू, त्यानंतर आपण मैदानात जाऊन भेटूया. तर खूप उशीर पण झालेला आहे आपल्याला, तर चला आपण तिथेच भेटतोय तुम्हाला. तर
सर्व एक गणेश वतीने आम्ही सर्वांचं स्वागत करीत आहोत. आपल्याकडे सुप्रसिद्ध साई गोविंदा पथक, वडाळ्याचा राजा शिवशक्ती गोविंदा पथक, यश गोविंदा पथक, अष्टविनायक गोविंदा पथक येथे येऊन आपल्या श्री गणेश.
आई एकविरा, आमचे साई एकविराचे सर्व बालगोपाल जे ते मानाचे मनोरथे म्हणजे थर लावायला जा जात आहेत, तरी त्यांना कुठलीही दुखापत होऊ नये, सुखरूप घरी यावे असा तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावे, हीच आमची तुझ्या पाठीशी मनोकामना आहे. ते सर्व बालगोपाल जातात तसे सुखरूप तसेच परत आले पाहिजे अशी तुझ्या समोर इच्छा मांडतो. आणि तू आमच्या अगोदर पण आमच्या पाठीशी आणि आज पण आमच्या पाठीशी राहून सर्व बालगोपांना सुखरूप आण, हीच अशी जाकीला धाव आणि सर्व बालगोपांना सुखरूप आण, हीच तुमची मनोकामना पूर्ण करा.
आये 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 आई माऊलीचा एकविरा माते की.
जाऊ दो दो.
दर्शक कुठं आहे? दर्शक जायचे वांदे करशील बाहेर हरवलं असलं.
Moments later.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो केकेला. पहिली ट्राय केकेला आहे आमची. तर तिकडे चाललो तर पोरं सगळी मजा इथे थांबलेत वडाला बीचला. अजून गाड्या आल्यात नाही बाकीच्या. चौशे एन्जॉय चालू आहे. पहिली ट्राय आपली केकेला आहे आठ टनांची. आहे आकाशात आहे माझी मानान. बाकीचे वर इकडे आहेत. कपडे चेंज आहे. ए पवा
बघितला ना
कोको विमान गो उडते आकाशात.
Moments later.
Maharashtra राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय कैलास वानकर साहेब यांच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व गोविंदा पथकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. या ठिकाणी आठ थर लावण्याचा उत्तम असा प्रयत्न टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचं आपण अभिनंदन करूया.
एक
प्रेमलिंग कंपाऊंड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, भारतीय जनता पार्टीचे विश्वविक्रमी आमदार माननीय कालिदास कोळंबकर साहेब यांच्या वतीने आठ थर लावल्याबद्दल या गोविंदा पथकाचं मनापासून अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
गोविंदा पथकाचं नाव आहे. या वन साइड गोविंदा पथक पाच तर या पटकन.
खूप खूप शुभेच्छा. पाच लाख अठ्ठावन्न गोविंदा पथकाचं पारितोषिक.
दुसऱ्या स्थानाचे सोनं केले वन साइड गोविंदा पथकाने आणि या ठिकाणी आठ लावण्यासाठी नाचायचे नाचो.
उत्कृष्ट अशी आठ थरांची सलामी साई एकविरा गोविंदा पथक. अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. डीजे डीजे गाणं लावा डीजे.
A few moments later.
संकेत भाऊ कपडे धुवायला आलेले आहेत. ए कपडे कुणाचे धुवायचे असले तर त्या संकेत धुवून देतोय. संकेत भाई फुल कपडा एवढा दूर आहे. आह. पोरं सगळी जेवायला बसलेले आहेत, अजून आले नाही जेवण. थोड्या वेळात तर देईल जेवण, अजून बनतोय. तर भाऊ तुम्ही पहिली ट्राय आमची बघितलेलीच असते आणि दुसरी बी ट्राय बघितलेली असेल. तर आता आम्ही आलोय जेवायला, तर अजून जेवण आले नाही, जेवायचं बाकी आहे. मुलं बसलेले आहेत सगळे जेवायला. तडा आमचा डॉक्टर. तर तुम्हाला जेवूनच भेटतो भाऊ. तर चला बोल, पाऊस पण आहे.
Two hours later.
आहे. आठ थराची यशस्वी सलामीसाठी सज्ज आहेत. एक एक गोविंदा आकाशाला गवस निघालण्यासाठी निघालेला आहे आणि खास आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
आठ थरांची सलामी झाली की डीजेला माझी विनंती आहे, एक महाराजांचं गाणं झालं पाहिजे. सगळ्यांची रिक्वेस्ट आहे. आठ थरांची ही सलामी झाली की आपण लगेचच महाराजांचं एक सुंदर गाणं इथे वाजवणार आहोत. आणि हे आठ थर, आठ थरांची ही सलामी.
साई एकविरा गोविंदा पथक आकाशाला गवस निघालण्यासाठी आठ थरांनी निघालेला आहे. साईबाबांचा आशीर्वाद आणि एकविरेची शक्ती एकवटून साई एकविरा गोविंदा पथक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठवा गोविंदा. बोला गणपती बाप्पा.
साई एकविरा रेडी आहात का? साई एकविरा एकच चान्स हा, एकच चान्स, एकच.
कोळीवाडावालाच आहेस ना? तुझेच आहेत ना? हा मग ठीक आहे, जावा. तू जा ना भाऊ खाली, तुला बोललो ना लाव यार. तुला लाव बोललो यार मी. तू इथं वरती आणि तू दांडी लावायला लावतो यार.
कडक कडक आठ, कडक आठ. काय नाव आहे पथकाचं? नाव काय आपल्या? साई एकविरा वडाळा. सॅल्यूट भावांनो. हे लावा ना. तिघांना चिट्ट्या पाहिजेत का? मुंबई ओपनची आठ थराची सलामी दिलेली साई एकविरा गोविंदा पथक. आठ थर कडक. मान सन्मान आणि प्रतिष्ठा घेऊन गेला मुंबईकर. प्रकाश फुरमाळे कुठे असतील ते मंचावर या लवकर. प्रकाश फुलमाळे स्टेज जवळ, शिडी जवळ या. स्टेज जवळ, शिडी जवळ या.
Moments later.
आम्ही आलेलो आहे लास्ट एरियामध्ये, चार वेळा आठ लावलेले आहेत. एरियामध्ये आलेलो आहे आता ट्रॉफी बिफी घेऊन फुल. तर बघू शकता पोरांचं
इकडे दाखव, इकडे इकडे.
चौथे कडाकाट, चौथे कडाकाट,
मानाची हंडी,
आता काढला होणार,
आता धिंगाणा होणार,
आता होणार, आता पोरं ऐकणार नाही. फुल फोटो बिटो काढत आहे. बँजोवाले आलेच नाही, बँजोवाले आले का फुल फुल कदलवणार आहेत भाऊ लोक आपले. गया चोर देखो आया माखन चोर. भाऊ छत्रे द्या, विषयच नाही. पोर शिडीवाला, आमचा शिडीवाला माणूस कडक.
ट्रॉफी बघा, बघता ट्रॉफी
फक्त ट्रॉफी समजून जावा तुम्ही. फुल घातलवणार आहेत पोरं, अजून आलेच नाही, बाकीचे यायचे बाकी आहेत.
H two O.